नमस्कार, मी विष्णू बुरे, मजदूरों की आवाजमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आता वाशी ए पी एम सी येथे पोलीस चौकी येथे आहोत. तर पोलीस प्रशासनाकडून आता रस्ते सुरक्षा अभियान चालू झालेलं आहे. आपण त्यांच्याकडून विचारून घेऊया किती दिवस हा अभियान चालू राहणार आहे आणि आणि काय काय त्यांचे डायरेक्शन दिलेले आहेत चालकांसाठी आणि नवी मुंबईकरांसाठी. मॅडम, हे अभियान कधी चालू झालं आणि किती दिवस चालू राहणार आहे?
अ, नमस्कार. अ, दरवर्षीप्रमाणे वाहतूक अ, सुरक्षा सप सप्ताह अ, दरवर्षी आयोजित करण्यात येतो, परंतु यावर्षी दिनांक आज पंधरापासून तर तीस तारखेपर्यंत अ, हा सुरक्षा सप्ताह दोन हजार चोवीस हा राबवण्यात येणार आहे.
आता हे अभियान आज सुरुवात कुठनं कुठनं प झाली आणि कुठून सुरुवात झाली आणि कुठं संप संपणार आहे?
अ, आजचे रस्ता अ, सुरक्षा दोन हजार चोवीसची सुरुवात प्रत्येक नवी मुंबईतील प्रत्येक ट्रॅफिक डिव्हिजनमध्ये माननीय अ, आयुक्त व डी सी पी ट्रॅफिक यांच्या आदेशाने अ, प्रत्येकाने आपल्या स्थानिक लेवलवर त्यांचं त्यांचं ओपनिंग केलेलं आहे. रस्ता सुरक्षा सप्ताहाची सुरुवात वेगवेगळ्या कार्यक्रमातून केलेली आहे.
नाही, आता आज बघितलं आम्ही रिक्षा स्टँडवर जास्त रिक्षा असतात, चालक असतात, लोकांचा प्रतिसाद कसा आहे या अभियानाला?
अ, लोकांचा प्रतिसाद अ, उत्तम आहे, कारण अ, आम्ही आज अ, जे ओपनिंग केलं ते रिक्षा चालक मावळ रिक्षा स्टँड आहे कोपरखैरणेकडे जाणारं भाजी मार्केटच्या समोर, तर अ, म्हणजे त्यांना मान देऊन त्यांच्या हाताने नारळ आणि हार घालून हार हे फोडून अ, आम्ही आजचं याचं ओपनिंग केलेलं आहे. तर अ, म्हणजे त्यांची एक भावना असते की आम्हीही अ, नियम पाळू आणि जनतेला पण सांगू तुम्ही नियम पाळा, तर त्यांचा अ, म्हणजे आम्हाला एकदम चांगला प्रतिसाद आहे.
नाही, आता अभियान चालू आहे तर खूप चांगली गोष्ट आहे आणि ते काळाची गरज आहे. पण हे नवी मुंबईकरांसाठी आणि न पोलीस प्रशासनाकडून काय काय निर्बंध देण्यात आले आणि काय काय त्यांना आदेश देण्यात आले ड्रायव्हर चालक लोकांना?
अ, आदेश नाही, आदेशाने निर्बंध नाही म्हणता येणार, परंतु अ, ह्या सुरक्षा जो अभियान असतो आमचा रस्ता सुरक्षा, याचं मेन उद्दिष्ट असतं की लोकांपर्यंत वाहतुकीचे नियम पोचवणे, जनजागृती करणे, ज्यामुळे अपघाताचे प्रमाण कमी होते. तर त्या अनुषंगाने हा सप्ताह दरवर्षी राबवला जातो. त्यामध्ये अ, वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम होतात. अ, रिक्षा चालक, टेम्पो चालक, ट्रक चालक, अ, पुन्हा शाळा, कॉलेजेस, महत्त्वाचे जंक्शन, अ, काही प्रतिष्ठित अ, म, न- नागरिक, ज्येष्ठ नागरिक, अ, स्कूल कॉलेजमध्ये लहान मुलांनाही अ, याचे अ, वाहतूक नियमनाचे धडे दिले जातात. अशा वेगवेगळ्या प्रकारे आणि गरजूवंतांना हेल्मेट वगैरेचं वापर म्हणजे वाटप केले जातं आमच्या आयुक्तांकडून. ज्यांना गरज आहे त्यांना अ, काही गोष्टी अ, जसं मेडिकल कॅम्प घेतला जातो, रिक्षा चालक, ट्रक चालक यांचे मेडिकल कॅम्प, र रक्तदान शिबिर, अ, पुन्हा ट्रकवर वगैरे मोठे मोठे आपण जे जनजागृतीचे जे स्टिकर असतात, सुरक्षित अंतर ठेवा, लेन कट करू नका किंवा वाहतुकीचे नियम पाळा, असे वेगवेगळ्या प्रकारच्या माध्यमातून फ्लेक्स वापरून चौका चौकामध्ये उभं राहून आम्ही लोकांना म्हणजे नियम तोडणाऱ्यांचं पण अभिनंदन करतो आणि पाळणाऱ्यांचं पण अभिनंदन करतो. जेणेकरून नियम तोडणाऱ्यांचं केलं, त्यांना एक फूल दिलं तर ते त्यांना एक वाटतं की बाबा आपली चूक झाली, यापुढे ते अशा प्रकारच्या चुका करत नाही. त्यामुळे विशेष म्हणजे की वाहन चालवताना अपघाताचे प्रमाण कमी व्हावे याकरिता हा प्रोग्राम महत्त्वाचा आहे आणि जनजागृतीतून बऱ्याच मोठ्या प्रमाणावर फरक पडलेला आहे. आपल्याकडे अपघाताचं प्रमाण पण कमी झालेलं आहे.
ओके. नाही, आता टू व्हीलरपासून मोठमोठे कंटेनरपर्यंत आणि जे पादचारी आहेत, जे रस्ता क्रॉस करतात, तर त्यांना काय संदेश द्याल, कशा प्रकारे काळजी घ्यायची आहे नागरिकांनी, तुमच्या प्रशासनाला काय संदेश द्याल त्यांना?
नागरिकांना सर्वप्रथम संदेश तर शासनाने जे नियम घालून दिलेले आहेत, आपल्याला वाहन चालवताना जे पाळणे आवश्यक आहे ते सर्वच नियम सर्वांना माहीत असतात. तर ते वाहन चालकाने शासनाने घालून दिलेले कायद्याप्रमाणे सर्व नियम तंतोतंत त्याचं पालन करावे. तसेच पादचारी जे आहेत त्यांनाही, लहान मुलांनाही आम्ही शिक्षण शाळेमध्ये वगैरे जाऊन त्यांना सिग्नलची माहिती देतो, रोड क्रॉसिंगची माहिती देतो. इतर जर तुम्हाला रोड क्रॉस करायचा असेल तर कुठे बघायचं, काय करायचं याबद्दल आम आम्ही आमचे अंमलदार असे आम्ही त्यांना प्रशिक्षण देत असतो. तर माझी सर्व वाहन चालकांना आणि पादचारी यांना कळकळीची विनंती आहे की आपण स्वतः नियम पाळा आणि आपल्या नियम पाळण्यामुळे दुसऱ्या समोरच्या व्यक्तीला सुखी ठेवा आणि सुखरूप ठेवा आणि आपणही सुखरूप राहा, जेणेकरून आपल्या नवी मुंबईचं नाव एक चांगल्या यादीमध्ये अजून येईल. आत्ता आपल्या मागच्या वर्षीमध्ये आपलं अपघाताचं प्रमाण आमच्या माननीय आय ट्रॅफिक आयुक्त D C P Kakade sir व क कमिशनर साहेब यांच्या मार्गदर्शनामुळे आम्ही जे जे कामं केले, ज्या काय उपाययोजना केल्या, त्यामुळे अपघाताचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणावर कमी झालेलं आहे. म्हणजे जे आपण खूप जणांचे जीव वाचवण्यात यशस्वी झालेलो आहोत. तर ही खूप आनंदाची गोष्ट आहे. आणि हे सगळं या वेळोवेळी जे आम्ही वाहतूक प्रबोधन करतो लोकांना, त्याच्यातूनच ह्या गोष्टींचा परिणाम दिसायला म्हणजे दिसला आहे.
तर नक्कीच पोलीस प्रशासनाकडून आज जे वाहतुकीचे नियम आहेत त्या अभियानाला आज सुरुवात झाली. हे अभियान तीस तारखेपर्यंत चालू असणार आहे, कारण इथं वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन हे लोक त्यांना नियम सांगणार, कसे करा, काय काळजी घेण्याची पूर्वक पोलीस प्रशासनाकडून त्यांना सूचना देण्यात येतील. आणि एक मॅडमनी चांगला मेसेज दिला की जे आपण झेब्रा क्रॉसिंग क्रॉस करतो, झेब्रा क्रॉसिंग असेल तर तो गाडीवाला पण थांबतो, पण कधी कधी आपण नागरिक पण चुकी असते आपल्या लोकांची, कारण आपण आपल्यासोबत मूल असतंय, मूल आपण फुटपाथवर न चालता आपण साईडला ठेवतो आणि मूल कधीही आपल्या हातामध्ये असेल किंवा सोबत चालत असेल त्याला डाव्या बाजूला ठेवा, कारण गाड्या सुसाट असतात, कुठला ड्रायव्हर कसा आहे आपल्याला माहिती नसते. तरच या पोलीस प्रशासनाकडून सर्व या नवी मुंबईकरांना मॅसेज देण्यात आला आणि सर्व ना वाहतूकदारांना माझी कडकडीची विनंती आहे, जे टू व्हीलरपासून मोठे कंटेनरपर्यंत असतील, वाहतूक पोलिसांना सहकार्य करा आणि त्यांच्या आदेशाचं पालन करा. मी विष्णू बुरे, Majduro Ki Awaz, कॅमेरामॅन प्राची बुरेसोबत, वाशी, नवी मुंबई.